पलूस तालुक्यातील भिलवडी येथील रघुनाथ शामराव मोकाशी यांचे शुक्रवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पहाटे तीन वाजता अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, दोन मुली व नातवंडे असा मोठा परिवार आहे. त्यांनी किर्लोस्कर उद्योग समूहामध्ये सेवा बजावली होती.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.